आपण रोजच सकाळ संध्याकाळ देवाजवळ दिवा लावतच असतो, पण दीप अमावशेचं काय विशेष महत्त्व आहे ते जाणून घेऊया. दीप अमावस्या विधिवत पद्धतीने साजरी करावी व तुमच्यावर खोटे आळ आले असतील तर ते जावे म्हणून प्रार्थना करावी. या पूजेमुळे घरातील येणारी आपत्ती टळते, तर तुम्ही ही पूजा नक्की करा. दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. यावर्षीची दीप अमावस्या 3 ऑगस्ट 2024ला दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 4 तारखेला ती दर्श अमावस्या आहे, जी संध्याकाळी 4 वाजून 42 मिनिटांनी संपते. जर आपल्याला दिव्याची पूजा करायची असेल तर सूर्यानी पाहिलेल्या अमावस्येचा दिवस धरला जातो. त्यामुळे 4 तारखेला तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कधीही पूजा करू शकतात. स्वामी भक्त हो, दिव्यांचा पूजन करण्याचा हा दिवस असल्यामुळे याला आपण दीप अमावस्या असे म्हणतो. पण काही जण या अमावस्येला gatari amavasya असे म्हणतात, पण हा शब्द चुकीचा आहे. आपले सण हे आपल्या धर्माचे ते नेहमीच पावित्र्याचं अधिष्ठान केलेले असतात. पावसाळी पाण्याने रोगराई पसरण्याच्या शक्यता असतात. तसेच आपलं आरोग्य चांगलं राहावं यासाठी उपवास करण्याचा वैज्ञानिक आणि धार्मिक ठिकाणीही सांगितलं आहे. तुमचं शरीर चांगलं असेल तर तुम्हीच परमेश्वर आहात. थोडक्यात काय तर उपवास म्हणजे गता आहार, गत म्हणजे गेलेला, आहार म्हणजे जेवण. तर असा हा गताहार प्रारंभ आषाढी अमावस्यापासून होतो, म्हणून गताहारी अमावस्या असं म्हटलं जातं, gatari नाही. आषाढी अमावस्येला केलेल्या लक्ष्मीपूजनाचे महत्त्व प्रभावी असतं. चला तर मग पाहूया दीपलक्ष्मीचं पूजन कसं करायचं. दीप अमावस्येला सगळे दिवे घासून पुसून स्वच्छ करावे. त्या दिव्यामध्ये कापसाची वात लावा व त्यामध्ये तेल टाका. याशिवाय 5 कणकेचे दिवे गूळ घालून बनवायचे आणि जशी आपण देवाची पूजा करतो तशीच पहिल्यांदा कणकेच्या दिव्यांची आपल्याला पूजा करायची आहे. त्याला हळदी कुंकू लावायचे, उदबत्ती लावायची, हात जोडायचे, फूल अर्पण करायचे, त्याला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आणि मग त्या दिव्यांनी हे बाकीचे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आणि मग त्या दिव्यांची देखील पूजा करायची. पितळी व इतर दिव्यांना हळद कुंकू लावून अक्षदा वाहून उदबत्ती लावायची, लाह्याचा किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि मग कणकेच्या दिव्यांनी त्या दिव्यांना ओवाळायचं आहे. घरातील सगळ्यांनी मिळून पूजा करून खालील मंत्र म्हणावा. दीप सूर्य अग्निरूपस्व तेजसा तेज उत्तमम गृहाण मत्कृता पूजा सर्व काम प्रदो भव. म्हणजे काय की हे दीपदेवते, तुम्ही सूर्य अग्नी यांचे प्रतिरूपात समान तुमचं तेज आहे. माझ्या या घरामध्ये मी तुमची पूजा करत आहे. तुम्ही मला प्रसन्न होऊन माझे सर्व कामे यशस्वीपणे पूर्ण होतील असा आशीर्वाद द्या.
आणि माझे सर्व जीवन उज्ज्वल करून टाका. हा मंत्र कमीत कमी 11 वेळा म्हणा, याचे चांगले परिणाम होतील. सगळ्यांनी हा मंत्र म्हटल्यावर दिव्याला कुंकू आणि फूल अर्पण करा आणि सर्वांनी नमस्कार करा. तुपा तेलाच्या दिव्यामुळे जी ऊर्जा बाहेर पडते ती खूप लाभदायक असते. तुपा तेलाचा दिवा घरातला जो उबदारपणा व जी एनर्जी निर्माण करतो तो हा लाईटचा दिवा करू शकत नाही. अमावस्येला lakshmi येते. अमावस्या ही पित्राचीही तिथी मानली जाते. दीप अमावस्या विधिवत पद्धतीने साजरी करावी व तुमच्यावर खोटे आळ आले असतील तर ते जावे म्हणून प्रार्थना करावी. या पूजेमुळे घरातील येणारी आपत्ती टळते. सर्वांच्या दीर्घायुष्यासाठी हे deeppujan खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया. Shri Swami Samarth.